चार उडदाचे पापड आणि मूठभर शेंगदाणे याचा कोणता बरं नाश्ता असेल? मस्त पावसाचं वातावरण आणि संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी काहीतरी चटपटीत असं करायचं आहे तर पापड आपण फक्त तळून खातो, पण त्याच्या व्यतिरिक्त असा कधी नाश्ता बनवून पाहिला?
का?
संध्याकाळच्या वेळेला मुले बोलतात, आई काहीतरी चटपटीत कर, त्यावेळेला तुम्ही त्यांच्या छोट्याशा भुकेसाठी असा चटपटीत नाश्ता बनवू शकता. मुलेच काय, पाहुणेही थक्क होतील, कारण की पाहुणे आल्यावरही तुम्ही असा नाश्ता बनवून देऊ शकता. डाईटसाठी पण योग्यच नाश्ता आहे. जर तुमच्या घरी डाईट करत असाल तर तुम्ही त्यांच्यासाठी हा चटपटीत नाश्ता देऊ शकता. त्यासाठी आपण इथं तुपाचा वापर केला आहे, तेलाचा अजिबात वापर केला नाही. एक चमचा तूप मी पॅनमध्ये घेऊन हे चारही पापड मी भाजून घेतलेले आहेत. मस्त कुरकुरीत होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. अत्यंत पौष्टिक आहे. बाहेरचं खाऊ घालण्यापेक्षा मुलांना घरीच असं चटपटीत करून द्यायचं. यामध्ये तेलाचा एकही थेंब मी वापरला नाही, फक्त तूप एक चमचाभर घेतला आहे. चारही पापड मी थोड्याशा तुपात भाजून घेतलेले आहेत. रोजचा उपमा किंवा पोहे खाऊन मुले कंटाळतात, त्यावेळेला तुम्ही असं काहीतरी त्यांना करून देऊ शकता. इथे फक्त एकच चमचा तुपाचा वापर केला आहे. चार पापड त्यामध्ये छान असे भाजून घेतलेले आहेत कुरकुरीत होईपर्यंत. आणि राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला मूठभर शेंगदाणे मगाशी मी दाखवले होते तेच भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणेही आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत मस्त कुरकुरीत होईपर्यंत. मस्त ह्याला ब्राऊन कलर येईपर्यंत मी छान असे भाजून घेतले. जास्त करपवायचं नाहीये, मंद आचेवरच हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत खरपूस. आता इथे एक स्टीलचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये चारही पापड मी घेतलेले आहेत भाजलेले. तर या पापडाचा आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे हातानेच, एकदम जास्तही बारीक करायचं नाही, मध्यम असा आपल्याला ह्या पापडाचा चुरा करून घ्यायचा आहे. आणि एकदम जर बारीक केला आधीच तर हे बाकीचे जिन्नस घालेपर्यंत पूर्णपणे मऊ होईल पापड, त्यामुळे आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. पापडाचा बारीक असा चुरा करून झाल्यावर यामध्ये आपल्याला मगाशी भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत. इथे मी चार पापडाला मूठभर शेंगदाणे घातलेले आहेत. तुम्हाला जर पापड वाढवायचे असतील, शेंगदाणे वाढवायचे असतील तर तुमच्या क्वांटिटीप्रमाणे वाढवू शकता. शेंगदाणे बघा मस्त कुरकुरीत झालं आहे. पुढे यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा मी घातलेला आहे. एक टोमॅटो घातला आहे मीडियम साईजचा बारीक केलेला. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. यामध्ये बारीक चिरलेली मिरचीही घालू शकतो, पण लहान मुलांसाठी करते त्यामुळे मी मिरची नाही घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला. बारीक चिरलेली काकडी किंवा बारीक चिरलेल्या कैरीच्या फोडी घालू शकता. माझ्याकडे काकडी आता नव्हती म्हणून मी नाही घातली. एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी नमकीन मूगडाळ घातलेली आहे थोडीशी. इथे मी शेव घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काहीही घालू शकता. यामध्ये डाळिंब किंवा मिठात वाफवून घेतलेल्या कणसाचे दाणे वापरू शकता. त्याचप्रमाणे इथे लाल मिरची पावडर म्हणजे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. मस्त जबरदस्त चव येते. इथे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं एकत्र करायचं आहे.
अशा पद्धतीने मी चमच्यानेच मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्याला मीठ मसाले लागले पाहिजेत. अगदी घरचंच साहित्य आहे आणि घरी अचानक पाहुणे आले तर अगदी पाच मिनिटात हा नाश्ता बनवू शकता. पाहुणेही थक्क होतील की असं काय बरं हे पापडापासून केलं आहे. तर मुलंही खुश होतील, मुलांनाही चटपटीत काहीतरी खायला आवडतं. तर संध्याकाळच्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीने त्यांना बनवून देऊ शकता. जेवणासोबत तोंडी लावायला किंवा जेवणाआधी स्टार्टरला पण हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने पापड चुरी आपली तयार आहे. तर हे लगेचच केल्यानंतर खायला घ्यायचं, कुरकुरीतपणा जाऊन द्यायचा नाही, मऊ होईपर्यंत ठेवायचं नाही, मस्त कुरकुरीतच खूप छान लागतं खायला. पापडापासून बनवलेल्या ह्या नाश्त्याला तुम्हीच एक छानसं नाव द्या. बहुतेक जणी याला पापड चुरीच बोलतात. कुरकुरीत चटपटीत पापडाची भेळही म्हणू शकतो आपण, पण आपण नेहमीपेक्षा थोडी युनिक स्टाईलने पापड चुरी केलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि मुलांना नक्की बनवून द्या. मुलेच काय मोठेही आवडीने खातील आणि एकदा केला तर रोज ह्याचीच मागणी होईल. बाहेर मस्त पाऊस, संध्याकाळी गरम गरम हातात चहा आणि तोंडी लावण्यासाठी हा चटपटीत पापड चुरा एक नंबर कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल पण ही युनिक रेसिपी तुमच्यासाठी शेअर केली आहे, त्याच्यासाठी एक लाईक तर नक्कीच आणि कमेंट करून नक्की सांगा अशा पद्धतीने तुम्ही कधी खाल्लंय का, आणि नसेल खाल्ले तर एकदा नक्की बनवून पहा. चला तर मग आत्तासाठी बाय, धन्यवाद.